यांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या बाबतीत बोलायचं झालं, तिथं बसलेलेच नाही तर 30,000 सभासदांना जरी विचारलं ना की तुम्ही ऊस जाण्याच्या बाबतीत समाधानी आहे का, 100% नाही असंच उत्तर 100% येणार आहे. का तर आज आपण बघतोय, आज एवढा मोठ्या प्रमाणावर 5 तालुक्यामध्ये विस्तार असलेला हा कारखाना आजही जर 7,500 7,000 जर क्रेशिंग करत असला तर या ठिकाणी योग्य पद्धतीचा न्याय मिळू शकत नाही. खरं तर आज जो काही 3.5 वर्षापूर्वी या ठिकाणी विस्तारीकरणाचा घाट घातला, हा मागच्या 10 वर्षापूर्वीच यांनी या ठिकाणी हे विस्तारीकरण करणं गरजेचं होतं. त्या बाबतीत सुद्धा सांगितलं जातं की त्यावेळेला सरकार 14 ते 19 नव्हतं, पण अहो 99 पासून 14 पर्यंत सरकार तुमचंच होतं, काय अडचण नव्हती करायचं म्हणून. पण या सुद्धा आहे. आणि आजपर्यंत जर तुम्ही बघितलं तर आजपर्यंत फक्त आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचं नाव घ्यायचं आणि त्या माध्यमातून मताचा जोगवा मागायचा. आदरणीय PD Patil साहेबांनी असं केलं तसं केलं, अरे तुम्ही काय केलं हे सांगण्यासारखं काहीच नाही. आज एक तास तास हे भाषण करतात, पण त्यामध्ये एखादा तरी विषय असा सांगावा त्यांनी उत्तर मतदारसंघात की हे मी चिरकाल टिकणारं एखादं काम केलं. नाहीतर आम्ही 3.5 महिन्यात सांगतो. आम्ही हनबरवाडी धनगरवाडी सुरू केली, त्या ठिकाणी पाल इंदोली उपसा सिंचन योजनेला पाणी मंजूर करून आणलं, ती स्कीम 6 महिन्यात चालू करतोय. राजाचं कुर्ला असेल, टेंभू असेल, त्याच पद्धतीनं आपलं पाचुंद असेल, या सर्व गावांना शामगावला आम्ही आत्ता त्या ठिकाणी सर्वे चालू केला, त्या गावांना पाणी देतो. हे अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी 3.5 महिन्यात ज्या काही गोष्टी केल्या त्या यांना 25 वर्षामध्ये झालेल्या नाही. आणि आज ही जी काय परिवर्तन करायचे ते ह्यासाठीच करायचे आहे की जसं उत्तर मतदारसंघात आम्ही त्या ठिकाणी कामाचा धडाका चालू केला आहे, त्याच पद्धतीनं हा सह्याद्री सहकारी साखर कारखाना सुद्धा आपल्याला महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक अग्रगण्य सहकारी संस्था म्हणून त्या ठिकाणी त्याचा नावलौकिक या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. आणि त्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं की शेतकऱ्यांना ऊस वेळेत जात नाही, त्यासाठी कारखाना 12-13 हजार कॅपॅसिटीनं चालवावं लागेल. यांच्याकडे 7-7.5 हजारनं बी चालवण्याची कॅपॅसिटी नाही, त्यांना यंत्रणा 6,000ची मिळते, 1,500ची बाहेरनं यंत्रणा आणली, त्यामुळे यांच्याकडे ती क्षमता नसल्यामुळे हे त्या कॅपॅसिटीनं कारखाना चालवू शकत नाही. आज आमच्याकडे धमक आहे, आम्ही दुष्काळात 6,000 कारखाना चालवतोय, पण इथं 12,000 कृष्णा काठावर चालवणे काय फार मोठी अवघड गोष्ट नाही. त्यासाठी लागणाऱ्या ट्रॅक्टर गाड्या असेल, वाहतूक तोडणी यंत्रणा असेल, त्यांना सुद्धा योग्य अशा पद्धतीचे आम्ही दर देऊ की ज्या माध्यमातून या ठिकाणी ही यंत्रणा उपलब्ध होईल आणि त्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचा ऊस आपल्याला वेळेत नेता येईल. आमची भूमिका आहे की फेब्रुवारी 15च्या आत या ठिकाणी सगळा अडसाली ऊस संपला पाहिजे.
त्याच पद्धतीनं जो ऊस फेब्रुवारी नंतर तुटून जातो त्या सभासदाला सुद्धा रेग्युलर दरापेक्षा 100 रुपये दर आपल्याला जास्त देता आला पाहिजे. त्यामध्ये कारखान्याचा पण फायदा आहे, त्या शेतकऱ्याला सुद्धा 4 रुपये देणं हे आपलं काम आहे. आज आम्ही खटावमान साखर कारखान्यात 3051 रुपये 12 महिन्याच्या ऊसाला देतो, का तर तिकडं अडचण या प्रकार नाही. पण आज 20 महिन्याच्या ऊसाला हा कर्जाचा बोजा जरी असला तरी हा बोजा थोडा कमी झाल्यानंतर या ठिकाणी 3500 रुपये दर देण्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी या माध्यमातून सभासदांना करणार आहे. हे अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे चाललोय. आज जर आपण बघितलं तर आपल्याकडनं माफीनामे लिहून घेतले. आज माफीनामे लिहून घेण्यामुळे त्या संस्थेला नक्की काय फायदा झाला, त्यातनं नक्की तुम्हाला काय मिळालं, तर फक्त एक आसुरी आनंद मिळाला. आणि मी ह्या कारखान्याचा मालक आहे, तुम्ही ह्या कारखान्याचे मालक नाही, हे प्रूव्ह करण्याचं काम या ठिकाणी या माफीनाम्याच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आज वारस नोंदीचा विषय फार मोठ्या प्रमाणावर प्रलंबित आहे. आज ह्या बाबतीत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी वारस नोंदी ह्या सत्तांतर झाल्यानंतर जवळपास 8,500 लोकांना यांनी आता या मतदानापासून वारस नोंदीपासून वंचित ठेवलंय. एक महिन्याच्या सर्वच्या सर्व गट तट राजकारण न पाहता 100% सगळ्या सभासदांच्या या ठिकाणी वारस नोंदी पूर्ण करून द्यायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही घेतो. त्याच पद्धतीने एका एका घरात 5-5 6-6 शेअर्स आहेत, पण एकाच्याच नाव आहे. ते शेअर्स या ठिकाणी डिवाइड करून रक्ताच्या नात्यामध्ये देण्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी नियोजन करतोय. ऊस तोडीच्या बाबतीत सुद्धा बऱ्याच वेळा फार मोठ्या प्रमाणावर अन्याय केला जातो. नोंद घ्यायची आणि ती परत कोरा राखाना ठेवायचा, पाहिजे तशा नोंदी परत फेरफार करायचे आणि 4 बगलबच्चे असतात त्यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा द्यायचा आणि बाकीच्यांना त्यापासून वंचित ठेवायचं. त्यासाठी सुद्धा प्रत्येक गट ऑफिसला दर 7 दिवसानं त्या ठिकाणी नोंदी लावल्या जातील की जेणेकरून शेतकऱ्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही. आज आपण जर या विभागात बघितलं तर 20% सुद्धा ऊस त्यांच्याकडे जात नाही. पण आज या ठिकाणी कॅपॅसिटी वाढवल्यानंतर या ठिकाणी कशा पद्धतीनं जास्तीत जास्त सभासदांचा ऊस या ठिकाणी नेता येईल त्याचं नियोजन योग्य पद्धतीने आपल्याला कारखान्यामध्ये करायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी या ठिकाणी आपल्याला हे परिवर्तन घडवून आणायचं आहे. अतिशय उत्स्फूर्त आहे. आज कोणताच सभासद इथे राजकारण गट तट बघून मतदान करणार नाही. एखाद्या वेळेला तुम्हाला दिसताना दिसेल की हे तर बाबा पार्टी आपली 60% आणि 40% मतं त्यांना पडतील, पण ॲक्च्युअल परिस्थिती तशी अजिबात नाही. सभासदांच्या डोक्यात फार मोठा राग आहे यांच्याविषयी आणि तो राग या ठिकाणी या मतदानाच्या माध्यमातून सभासद 100% या ठिकाणी मतपेटीमध्ये उतरवतील. आपलं चिन्ह छत्री 11 मतपत्रिका येणार आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या कलरच्या त्या मतपत्रिका आहेत, त्यामध्ये आपल्याला छत्रीच्या चिन्हावर फक्त शिक्के मारले की बरोबर 21 उमेदवार या ठिकाणी त्या माध्यमातून आपले निवडून येणार आहेत आणि त्यासाठी आपण सगळेच जण या ठिकाणी ताकदीनं प्रयत्न कराल आणि या सह्याद्रीमध्ये सत्तांतर घडवून आज जो कारखाना या ठिकाणी चेअरमनच्या मालकीचा वाटतो तो या ठिकाणी सर्वसामान्य सभासदाच्या मालकीचा करण्यासाठी आपण इथून पुढचे 4 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं कष्ट घ्याल आणि आपली भूमिका सभासदांपर्यंत पोहोचवाल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.